अभिनेता shashank ketkar झी मराठीवरील होणार सून मी या घरची या मालिकेमुळे घराघरात पोचला. त्याच्या श्री या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. यासोबत शशांकने अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलंय. तर गेल्या वर्षी शशांक गुन्हा या वेबसिरीजमध्ये दिसला होता. तर आता या सिरीजचा दुसरा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तरीही पहिल्या सीझनच्या वेळचे त्याचे पैसे निर्मात्याने थकवल्याचा आरोप त्याने केलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत शशांक याबद्दल व्यक्त झालाय. गुन्हा सीझन 2 आजपासून सुरू, पण सीझन 2चं शूटिंग संपलं होतं तरी सीझन 1चे पैसे परवापर्यंत मिळाले नव्हते आणि सीझन 1चे पैसे मिळाल्याशिवाय सीझन 2चं डबिंग मी करणार नाही अशी कंडिशन घातल्यामुळे अनेक सीन्समध्ये माझ्या आवाजाऐवजी एका डबिंग आर्टिस्टकडून वाक्य डब करून घेतली आहेत, अशी पोस्ट शशांकने सोशल मीडियावर केली आहे आणि या विषयावर आणखीन सविस्तर बोलेनच असंही म्हटलंय. याचसोबत त्याने निर्मात्याला सुद्धा त्या पोस्टमध्ये टॅग केलंय. गुन्हा वेब सिरीजचा पहिला सीझन 3 जून 2024ला प्रदर्शित करण्यात आला होता. या वेबसिरीजमध्ये गश्मीर महाजनी, सुरभी ज्योती, झयान खान यांच्या मुख्य भूमिका होत्या, तर शशांक महत्त्वाच्या भूमिकेत होता. दुसऱ्या सीझनचं शूटिंग संपूनही पहिल्या सीझनचे पैसे न मिळाल्याने शशांकने नव्या सीझनचं डबिंग न करण्याचा निर्णय घेतला. पण शशांकला पैसे न देता दुसऱ्या आर्टिस्टकडून त्याच्या भूमिकेचं डबिंग करून घेण्यात आलं. याआधी शशांक स्कॅम 2002 या वेबसिरीजमध्ये दिसला होता. तर सुखाच्या सरींनी हे मन बावरे, पाहिले न मी तुला यासारख्या मालिकांमध्ये त्याने काम केलंय. सध्या तो muramba या मालिकेत अक्षय ही भूमिका साकारतोय. नुकतंच त्याने वैयक्तिक आयुष्यात दुसऱ्यांदा बाबा होणार असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. यासोबत अनेक विषयांवर तो त्याची मतं मांडत असतो. रस्त्यावर दिसणारा कचरा यावर भाष्य तो करतो. त्याचे व्हिडिओज महानगरपालिकेपर्यंत तो पोहोचवत असतो. तर आता त्याच्या कामाचे पैसे न मिळाल्याने त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत संताप व्यक्त केलाय. आता लवकरच तो याबद्दल आणखी स्पष्ट सुद्धा बोलेल. तुम्हाला शशांकचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.